एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
नुकतंच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यामुळं, यांच्याकडे केलेल्या मागणीमुळं संगमनेर निळवंडेचा जो उजवा डावा कालवा आहे त्याला पाणी सोडण्यात आलं असून वीस तारखेपासून माझी आपल्या संगमनेर मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधवांना एक आव्हान राहील का आपल्याला सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना मी सूचना दिल्या असून आपल्या गावातील शेततळे असेल, बंधारे असेल, पाण्याची जिथं साठवण क्षमता असेल ते भरून घेण्यासाठी प्रशासनाला सूचना दिलेल्या आहे. त्यामुळं काही गावांमध्ये ज्या पद्धतीने आता राजकारण तापवण्याचा, राजकीयदृष्ट्या कुरघोडी करण्याचा प्रयत्न पराभूत लोकप्रतिनिधीच्या कार्यकर्त्यांकडून सुरू आहे, त्याबाबत मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, शेतकरी बांधवांना आवाहन करेल का निश्चित आपल्याला वेळ पडल्यास रोटेशन वाढून घेण्यासंदर्भात सुद्धा पालकमंत्री महोदयांशी, जलसंपदा मंत्र्यांशी आपण बोलणार आहे. चार पाच दिवसानंतर आपल्या संगमनेर भागातील प्रत्येक गावामध्ये पाणी सोडण्याचं नियोजन आपण केलेलं आहे. त्यामुळे जनतेने कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नये. आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या बरोबर असताना ज्या पद्धतीने या तालुक्यातील तमाम मायबाप जनतेने माझ्यावर विश्वास टाकला होता त्या विश्वासाला अनुसरूनच माझ्या माध्यमातून काम सुरू आहे. त्यामुळं भूलथापांना कुठे बळी पडू नका. पाणी आपल्याला देण्याचं पुण्याचं काम हे जलसंपदा मंत्री विखे पाटील व माझ्या माध्यमातून निश्चित या जनतेला अनुभवास येणाऱ्या पुढील काळास मिळेल.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.